19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
पाठ जरी शिवशंकर गरजले, बघा मराठ्यांच्या कुशीत शिवराय जन्मले. थाप मारता चाले तलवारीची पाती, येथेच जोडली मराठी मनामनाची नाती, मनामनाची नाती. स्वराज्याचा पुरावा देत आहे ते एक एक गडा, येथेच पडला शत्रूंच्या रक्तांचा सडा, शत्रूंच्या रक्तांचा सडा. अख्ख्या जगाला हेवा वाटेल असा या जयंतीचा कैवारी, शत्रूला पाणी पाजून स्वराज्याची अखंड पताका फडकवणारे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी झाला. जिजाऊ त्यांना लहानपणी रामाच्या, कृष्णाच्या आणि शिववीरांच्या गोष्टी सांगत. जिजाऊ शिवरायांना म्हणत असत, शिवबा, आपला जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नसून रंजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे व त्यासाठी आपण स्वराज्य निर्माण करा, स्वराज्य निर्माण करा. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी अवघ्या 15व्या वर्षी रायरेश्वरांच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण शिवरायांनी बांधले. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा, दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. वेळ आली होती पण हिंमत सोडली नाही. म्हणतात ना, ताकद तर सर्वांमध्ये होती, तलवार ही सर्वांच्या हातात होती, जोर तर सर्वांच्या मनगटात होता, पण बुद्धी व दृढ इच्छाशक्ती फक्त शिवरायांच्या मनात होती. म्हणून एक आदर्श राजा, कुशल संघटक, लोककल्याणकारी राजा, नव्या युगाचा निर्माण करणारा, दुर्जनांचा नाश करणारा, सज्जनांचा कैवारी अशा शिवरायांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती असा तो शिवछत्रपती. राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न झाला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला एकची तो राजा छत्रपती शिवछत्रपती शिवाजी राजे. जय भवानी, जय शिवराय.